श्रावण श्रावण दारी हिरवाईचं तोरण व्रत वैकल्याचा हा श्रावण गोकुळच्या श्रीखंड आणि बासुंदीने आणखी मधुर करूया आपल्याला कालचा एक प्रकार सांगतो बदलापूरचा प्रकार आपण रेल्वे टीव्हीवर पाहिला असेल मला सांगा आठ तास नऊ तास रेल्वे रोकून धरली रेल्वे बंद पाडली एक चिमुकली मुलगी होती तिचा तो काय म्हणजे गैरप्रकार झाला झालेली घटना अतिशय दुःखद आहे झालेली घटना अतिशय दुर्भाग्यपूर्ण आहे माणूस किला काळीमा फासणारी आहे त्या बाबतीमध्ये मी स्वतः पोलीस आयुक्तांना सांगितलं कुठल्याही परिस्थितीमध्ये हे जे काही आरोपी आहेत या आरोपींना फाशीची सजा झाली पाहिजे अशा प्रकारचा सांगितलं आणि हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे इथे मुली बाळींच्या आब्रुशी खेळणाऱ्यांचे आणि या महाराष्ट्रामध्ये मुली बाळींच्या आब्रुशी खेळणाऱ्या पाप्यांचे हात कलम करण्याचा इतिहास आहे हात छाटून टाकण्याचा इतिहास आहे आणि म्हणून महाराष्ट्रामध्ये अशा गुन्हेगारांची गाय केली जाणार नाही हे मी मुख्यमंत्री म्हणून कालच सांगितलं धर्मवीर आनंदिगे साहेबांचा वारसा आम्ही पुढे नेतोय आणि त्यांच्या काळात अशा लोकांना कठोरातली कठोर शिक्षा कशी मिळायची हे देखील आपण त्यांच्या सिनेमामध्ये पाहिलेलं आहे आणि म्हणून असा महाराष्ट्र आहे हा महिलांना सन्मान देणारा महाराष्ट्र आहे आणि म्हणून मी काल सांगितलं की त्या नराधमाला अटक करा त्याला अटक केली होती त्याच्यावर असे कलम लावा की त्याला फाशीची शिक्षा झाली पाहिजे त्यामध्ये फास्ट ट्रॅक वर घ्या सांगितलं त्याला विशेष सरकारी वकील नेमा आम्ही त्याच्यासाठी एस आय टी नेमलेली आहे आणि संस्था चालकानी देखील त्यांची देखील चौकशी केली पाहिजे असे लोक मुलींना हँडल करणारे लोक कसे तुम्ही जेंट्स ठेवू शकता तिथं देखील महिला मुलीच पाहिजेत आणि म्हणून ज्या संस्था चालक यांनी देखील नियम पाळले पाहिजे त्यांची देखील चौकशी करण्याची सूचना मी दिली आणि त्यांच्यावर देखील कारवाई करण्याच्या सूचना मी दिल्या एवढं सगळं झाल्यानंतर मग आणखी काय पाहिजे आणखी काय पाहिजे आणखी एकच त्यांना तिथं राजकारण करायचं होतं त्यांना सांगितलं मी गिरीश महाजन गेले तिथे गिरीश महाजन गेले तिथे आपले शालेय शिक्षण मंत्री गेले या सगळ्यांनी त्यांच्याशी संवाद साधला मी फोनवर स्वतः संवाद साधला परंतु त्यांना फक्त आणि फक्त राजकारण करायचं होतं चमुकली एक चार वर्षाची चिमुकलीच राजकारण तिचं किती मोठं आयुष्य पडलेलं काही लोक बाईट देत आहेत काही लोक प्रेस कॉन्फरन्स घेत आहेत अरे माझं तुम्हाला सांगणं आहे की त्या लहान मुलीच्या जीवाशी तिच्या जीवनाशी तिच्या आयुष्याशी खेळण्याचा प्रयत्न करू नका तिचं आयुष्य बर्बाद करण्याचं काम करू नका हे सरकार पूर्णपणे त्या आरोपीला फाशीच्या फांद्यापर्यंत पर्यंत पोहोचवल्याशिवाय राहणार नाही पण तुम्ही काय करताय कसे आंदोलन होत आहेत एक बॅच गेली की दुसरी बॅच येते दुसरी गेली की तिसरी बॅच येते कशा आंदोलनामध्ये गाड्या भरभरून येतात बस भरून येतात आणि मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचे तिथे बॅनर दाखवले जातात काय तुमची पोटदुखी अरे पोटदुखी तुम्ही एवढी पोटदुखी ठीक आहे तुम्ही राजकारण करायला वेगळं प्लॅटफॉर्म आहे वेगळे विषय आहेत पण एका चिमुरडीच्या जीवावर तिच्या या, या घटनेवर तुम्ही राजकारण करताय खरं म्हणजे आपल्याला माझी सगळ्यांना विनंती आहे हे विकृत मानसिकतेचं लक्षण आहे आणि म्हणून या राज्यामध्ये या महाराष्ट्रामध्ये ते म्हणत होते की मग लाडकी बहीण नको सुरक्षित बहीण पाहिजे मी आपल्याला सांगतो दोन महिन्यापूर्वी तीन चार महिन्यापूर्वी एक अशीच घटना घडली माझ्या बहिणी बरोबर आणि त्याला फास्ट ट्रॅक केसवर आम्ही चालवलं स्पेशल वकील दिले एव्हिडन्स दिले पोलिसांनी सगळं जे मेहनत केली आणि त्या आरोपीला दोन महिन्या केस मध्ये लागले आणि त्याला फाशीची सजा झाली हे आमचं सरकार आहे आणि म्हणून आम्ही कोणाला काय झालं मागे किती गुन्हे झाले याच्यावर जाणार नाही परंतु माझी एकच विनंती आहे ज्या विरोधी पक्षामध्ये महिला भगिनी पण आहे त्यांनी देखील एका चिमुरडीचं राजकारण त्यांचे मालक त्यांचे प्रमुख सगळे करत असतील परंतु माझी बहिणींना विनंती आहे की अशा ते या चिमुरडीचं राजकारण करू नका तिच्या आई वडिलांची मानसिकता बघा काय मानसिकतेतून त्यांचा काय जीव चालला आहे आणि म्हणून या बद्दल या केस बद्दल जेवढं काय करता येईल तेवढं हे सरकार केल्याशिवाय राहणार नाही आणि असे नरादम जे कोणी असतील त्यांना मी या ठिकाणी सांगू इच्छितो हा महाराष्ट्र आहे हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आम्ही बाळासाहेब आनंद साहेबांचे वारसा पुढे ने नेणारे आहोत आणि म्हणून या, या महाराष्ट्रात माझ्या मुली बाळींकडे डोळे उभारून आपण बघू देखील नका डोळे वटारून बघू नका आणि त्यांच्यावर वाईट नजरेतून बघू नका अत्याचार तर दूर राहिला पण या ठिकाणी मी सांगतो या कृत्य खपून घेतलं जाणार नाही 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 कवलं घेता नाम घ्या रोजच्या भोजनात हवच हवं हज हवं गोकुळ दही नाम घेता गोकुळ दुधा इतकंच दर्जेदार गोकुळ दही अन्न हे पूर्ण ब्रह्म ताज्या घडामोडींसाठी आर के व्यूच्या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका